हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हा आहे 11 नंतरचा व्हिडिओ. 11च्या आधीचा जो व्हिडिओ होता पुऱ्यांच्या दिवशीचा, तो तर तुम्ही काल बघितलाच असेल. तो बघितला नसेल तर तोही बघून घ्या. काल टाकलेला होता मी तो. तर इथे आहे ना पाहुणे आले, मग मी घेत होते दर्शन. आणि हा आहे ना 11 नंतरचा पार्ट आहे. तर मग आता सगळ्या बायका गावातल्या पुऱ्या लाटण्यासाठी येतील, तर आता सुरुवातच होईल. तर 11 सव्वा 11 वाजले होते आणि इथं पाहुणे आले होते, मग आम्ही घेतले दर्शन आणि त्यानंतर सुरू झालं. तर ह्या आजींनी ना कालच्या व्हिडिओमध्ये खूप सारे गाणे म्हटलेत, तर मग तो व्हिडिओ बघा तुम्ही. आता त्या आजींना थोडं बाहेर जायचं होतं, त्यामुळे ते गेल्या. आणि त्यानंतर मग इथं बाकीचे बसले पुऱ्या लाटायला. तर ह्या दोघीजणी आहेत ना, ह्या आहेत काकू माझ्या, गुलाबी साडीवाल्या आहेत त्या आणि त्या वैजापूरहून आल्या. इकडं जी समोर पिवळ्या साडीवाली आहे ना, ती आत्याची मुलगी आहे. तर त्या वैजापूरवरून पुऱ्यांसाठी आल्या, म्हणजे पप्पा आमंत्रण द्यायला गेले होते, तर मग त्या आल्या पुऱ्यांसाठी. आणि इथं आता सगळे बसले पुऱ्या लाटण्यासाठी. तर आता मी इथून उठले आणि माझी ड्युटी ना आता लागली चहाजवळ. तर इथून पुढं मी दिवसभर चहामध्येच मग्न होते, म्हणजे जास्त करून कोणी आलं गेलं चहा बघायचा तेच चालू होतं माझं. तर इथं मी चहा दिला आणि त्यानंतर आहे ना मग म्हटलं चला बाकीचं अजून पुढं काही जे असेल एक्स्ट्राचं काम ते करू, कारण इथं लाटायला बसायला आता म्हणजे भाऊबंद वगैरे हे सगळेजण येतीलच म्हटलं. तर बघू शकता आता मी व्हिडिओ शूट घेते आणि गावाकडचे व्हिडिओ शूट घ्यायला कसं प्रत्येकजण कॅमेरासमोर यायला कम्फर्टेबल नसतं, त्यामुळं मी जेवढं शूट घेतलं आहे तेवढं तुम्हाला दाखवते आहे.
माझ्या चंदर बनाला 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 बनाला, माझ्या चंदर बनाला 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 बनाला, वाजत्या वाजा तरी ग सईबाई ग बाई, वाजत राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, राणी बाईला ग सईबाई ग बाई, लाव नवऱ्याचा घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या, लाव नवऱ्याचा घेऊ
काय ग, शूटिंग चालू आहे, पाहून घ्या कोणतरी. माझ्या डोक्याला लागलं म्हणून म्हणलं.
जाऊ दे ना मध्ये, न्या ना, न्या मध्ये, इथं कुठं चाललं?
द्या घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या, वाजत्या वाजा तरी ग सईबाई ग बाई, वाजू द्या तिरा तिरा बाई तिरा ग तिरा बाई तिरा, राणी बाईची ग सईबाई ग बाई.
परत रडल जा. इकडं मध्ये जा वाटल्यास, इकडं पण भरताय. जागा आहे का इकडं? नाही, दे, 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 दे. जा इकडे, जा मध्ये.
तर इथं आहे ना आता मी बनवते चहा. आणि कसं जे कोणी येईल तर त्याला आहे ना म्हणजे कोरा चहा उकळून ठेवला आणि मग कोणी आलं की मग गरम करून दूध टाकून गरम करून आणि द्यायचा गाळून, असं काम चालू होतं. मग जसं जसं येतील तसं, कारण कसं जास्त चहात पण दूध नाही टाकून ठेवल्यावर मग चहा खराब होतो, म्हणून मग कोरा एका पातेल्यात ठेवला आणि थोडे थोडे कप मग भरून न्यायचे मी दूध टाकून गाळून. तर इथं आता सर्वांना चहा देते मी. आणि कसं थोडा थोडा वेळ येता बायका आणि जाता नंतर मग त्यामुळं. आणि ज्या शेवटपर्यंत थांबतात ना त्यांना कसं म्हणजे भजे कुरडई काढतात आणि भजे कुरडई प्लस पुऱ्या असं म्हणजे नाश्ता वगैरे देतात. तर मी पुढं आता थोडं थोडं शूट घेतेच, तुम्हाला ते सर्व दाखवते. तर इथं झाली आता पुऱ्या तळण्यासाठी सुरुवात. अशी मोकळ्या जागेतच चूल केली आणि खाटावर मग असा कागद टाकून दिला जेणेकरून चुलीला हवा लागू नये म्हणून. आणि बाहेर कसं गावाकडं मोकळी जागा असते त्यामुळं काही टेन्शन तर नसतंच. तरी ते ना आजी ना पुऱ्या बांधत होती, म्हणजे ज्या बायका जातील त्यांना मग आपण कसं पुऱ्या बांधून देतो सोबत, तर मग 2-3 अशा काय पुऱ्या तर त्या आजी इथं बांधून ठेवत होती, म्हणजे जे कोणी जाणार असलं त्याला मग गडबड होणार नाही बुवा नंतर देण्यासाठी असं. आणि बघू शकता चुलीवरती किती मस्त अशा पुऱ्या तळल्या जात आहे. आणि मला तर पुऱ्या तळायला सुरुवात केली ना तेव्हाच तोंडाला खूप पाणी येत होतं, कारण पुरी हा माझा आवडता प्रकार आहे. तर माझं इथं चहा द्यायला थोडी शांतता झाली आणि त्यानंतर बसले मी इकडं पुरी खाण्यासाठी. म्हटलं गरम गरम पुरी खाऊन घेऊ, कारण पुरी मला खूप आवडते. आणि पुरी कसं लग्नाच्या वेळेसच केल्या जाते, जास्त काय अशी केल्या जात नाही आणि विकत पण स्वीटच्या दुकानात भेटत नाही. त्यामुळं म्हटलं चला पुऱ्या खाऊन घेऊ. माझ्या लग्नाच्या वेळेस तर मला कोणी पुऱ्या खाऊ देत नव्हतं, तर मी म्हणजे पुऱ्या खायच्या मग खाल्ल्याच, म्हणजे बाकी सगळे म्हणायचे पुऱ्या खाऊ नको, तर नाही म्हटलं मला आवडतं, मी खाल्लंच. तर मी माझ्या लग्नाच्या वेळेस पण खूप साऱ्या पुऱ्या खाल्ल्या होत्या, पुऱ्या झाल्या.
बाई ग बाई,
तो पेपर द्या एक पेपर त्याच्या खाली तो.
तर ताईनं कालच्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती आणि ना त्या अकाउंटला नाव वेगळंच आहे, पण मग ती म्हणजे ती व्यक्ती मेन म्हणजे ओळखीची असणार आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे की बुवा त्या आजीचं नाव द्वारका आजी बुवा असं. तर हो, त्या आजीचं नाव द्वारका आजी आहे आणि त्या खूप सारे गाणे म्हणतात बरं का, म्हणजे असं लग्न कार्य, आणि मम्मी त्यांच्या घराजवळच राहतात, त्यामुळं त्या सकाळी येऊन गेल्या आणि खूप गाणे म्हणतात त्या, त्यामुळं. आणि ताईंनो तुम्ही माझ्या गावाकडच्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद देताय, खूप सारं प्रेम करताय, म्हणजे तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडताय. आणि अशा कमेंट येत आहे की लग्न कोणाचं आहे बुवा असं, म्हणजे मी आधीच्या व्हिडिओ त्यांना सांगितलं होतं, पण मेन म्हणजे तो व्हिडिओ बघून सगळे म्हणजे तो व्हिडिओ सगळ्यांनीच बघितला असेल असं काही नाही. तर लग्न आहे माझ्या सख्या बहिणीचं आणि त्यामुळं मी लग्नासाठी मग अगोदरच गेलेली आहे. तर बघू शकता इथं आता मी परत देते चहा. चहाचं हे दिवसभर चालूच असतं कसं पुऱ्या वगैरे हे म्हटल्यानंतर. आणि ताईंनो तुमच्या खूप साऱ्या कमेंटचे रिप्लाय द्यायला मला आता जमत नाही, कारण लग्नाची गडबड म्हटली ना तर मग जमत नाही. तर आहे ना मला एक कमेंट आली की तुम्ही म्हणजे स्वामी सेवेत कधी आल्या बा, किंवा मग तुम्ही ना रोज 21 अध्याय वाचता का? तर मी 21 अध्याय वाचते, म्हणजे माझं आहे ना संकल्पयुक्त पारायण होतं म्हणून मी 21 अध्याय वाचत होते. तर माझं ते 21 अध्यायाचं पारायण संकल्पयुक्त पारायण आता पूर्ण झालं आहे. आणि मी रोज आहे ना फक्त नित्यसेवा करत असते. नित्यसेवेमध्ये काय तर 3 अध्याय वाचत असते, म्हणजे सुरुवातीला 3 अध्याय घ्यायचे, म्हणजे पहिल्या दिवशी 3 घेतले का त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत त्याच्या पुढचे 3 असं वाचत असते. आणि ना जप करत असते एक माळीचा.
मांडवाच्या दारी असताना चिट शिंगारा नाही का मागं तिकडे बापाचं ताट वर बापाचं ताट उठलं येणे सगळ्या चिटक चिटक शरत बोला नेलं तर झालं पुढे गेलं. पोळी पोळीवर आमटी, वरच्या गोडाला आमटी, वड्याला नाही जिना, जिन्याला नाही धान्याला. आता ताराबाईला केला काय वाटायचं कोपरगावच्या कचेरीत नेऊन कोण.
तर ताईंनो हा टाईम होता 3-3:30चा आणि इथं जवळजवळ आहे ना अर्ध्या पुऱ्या झाल्याच होत्या, अर्ध्याच्या पुढं झाल्या होत्या. आणि इथं आहे ना आता कांदा कापायचं काम चालू आहे. कांदा कशासाठी तर भजे काढायचे, भजे कुरडई काढून आणि जे जातील ना आता त्यांना नाश्ता द्यायचा असं. तर इथं चालू होतं पुऱ्यांचं काम. आणि इथं या काकू मला म्हणत होता की म्हणजे व्हिडिओ शूटिंग जर असती तर चांगलंच झालं असतं बुवा असं. तर म्हटलं ठीक आहे, आपला व्हिडिओ म्हणजे जसा येईल तसा. तर असं चालू होतं. आणि ना आजच आहे ना कसार येणार होता, म्हणजे ज्या दिवशी आपण पुऱ्या करतो ना त्याच दिवशी मम्मीने कसार पण बोलावला होता. तर इथं नवरीचा चुडा घ्यायचं काम चालू होतं. चुड्याला इथं हळद कुंकू वाहिली आणि झालं असं की तिचा हात आहे ना मोठा आहे, त्यामुळे ना तिचा चुडा आहे ना त्यांनी नव्हता आणलेला तिच्या हाताची साईज. तर ते म्हणे नंतर मग दुकानावरून येऊन आणि चुडा घ्या बुवा असं. तर आता इथं ज्यांना कोणाला बांगड्या भरायच्या आहे ते बसले. तर मग इथं या आहेत माझ्या सासूबाई आणि तिकडून जे बसले ते आहे आत्याची मुलगी. तर आई बांगड्या भरताय आणि त्या पण बांगड्या भरताय. आणि इथं त्या काकांना म्हणजे कसं आता व्हिडिओचं गावामध्ये एवढं काही जास्त कोणाला माहीत नाही, तर मग असं थोडंसं वेगळं वाटतं बुवा असं, त्यासाठी ते बघत होते. कारण कसं असं चुडा बाकी चुडा नवरीचं घेताना आपण व्हिडिओ वगैरे काढतात सगळे, पण बाकीच्यांना भरतानी वगैरे असं कोणी काढत नाही, त्यामुळं ते बघत होते. आणि चला आता इथे ना सर्वजण बांगड्या भरून घेतील आणि सगळ्यांच्या बांगड्या घेतल्या गेल्या बरं का. फक्त मी, मम्मी आणि काकू आम्ही तिघीच जणी बांगड्या घ्यायचे राहून गेलो होतो या गडबडीमध्ये, म्हणजे काम जास्त असल्या कारणाने. आणि आईला त्यांना जायचं पण होतं, आई आणि ह्या म्हणजे त्या काकू सगळ्यांनाच जायचं होतं. तर मग इकडं म्हटलं चला आता भजे काढायचे, तर इकडं भज्यांची तयारी चालू होती माझी. इकडं आता सगळे बांगड्या घेत आहे टाकून हातामध्ये. चला आता मध्ये जाते मी आणि ना मी मध्ये गेल्यानंतर भजे काढायला सुरुवात करणार आहे, कारण कसं सगळ्यांना पुढं मग जायचं, मग उशीर नको व्हायला त्यासाठी. तर इथं आहे ना आई भरताय मम्मीची आणि काकूची ओटी. तर मग मम्मी त्यांना म्हणजे आपण कसं गडंगनेर करतो तसं मग मम्मी त्यांना जायला वेळच नव्हता भेटला. तर आई इकडं साडी वगैरे घेऊन आल्या, इकडं काकूची पण ओटी भरली, त्यांना काकूनी पुऱ्या वगैरे दिल्या. कसं आपण म्हणजे कोणी जरी आलं तरी मग पुऱ्या देतोच बसोबत, तर पुऱ्या दिल्या आणि आता त्या निघाल्या. तर त्या निघाल्या 4 वाजता. आत्याची मुलगी वगैरे म्हणजे सगळे सोबतच जाणार होते बसनी. तर 4ची बस होती, तर पप्पा गेले बस स्टॉपपर्यंत सोडवायला त्यांना आणि ते 4 वाजता निघाल्या. मग सगळे सोबत जाणार असल्यावर मग काही नाही वाटत. म्हणजे त्या दोघी तिघी जणी होत्या आणि आई एक 4 चौथ्या, तर त्यांना जायचं होतं वैजापूरला. त्यानंतर ना थोडंसं इकडं माझं काम कमी झालं, तर म्हटलं चला मी इथं पुऱ्या तळायला बसते. तर मग इथं बसले मी पोळ्या तळण्यासाठी आणि शेवट शेवट म्हटलं चला सकाळी थोड्याशा केल्या होत्या आणि आता संध्याकाळी थोडंसं पुऱ्यांना हात लावू, कारण दिवसभर मग माझं दुसरंच असं चालू होतं, चहा दे किंवा कोणाला काही लागलं ते दे. आणि घरातली माणसं म्हटले का तेच असतं, म्हणजे एका जागी बसून काम तर आपल्याला नसतंच. तर इथं बघू शकता पुऱ्या तळून होत आल्या आणि एवढ्या सगळ्या पुऱ्या अशा तळून झाल्या आहे, मध्ये खाटावरती टाकल्या गार होण्यासाठी. चला ताईनो, आता पुऱ्या इथं झाल्या आणि आमचा नाश्ता वगैरे करून झाल्या. तर आज खूप थकले, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला माझा हा पुऱ्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि surekha khalkar 1 हे माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, तर तिथेही तुम्हाला फॉलो करा. तिथेही तुम्हाला मला ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स वगैरे. तिथं पुऱ्या गार झाल्यानंतर इथं व्यवस्थित भरून ठेवण्याचं काम चालू आहे.